वैजापूर तालुक्यातील अतिवृष्टीचे अनुदान महाडीबीटीच्या लाभार्थी निवडीसाठी फार्मर I D काढताना शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी यातून मार्ग काढावा आणि अतिवृष्टीचं अनुदान व महाडीबीटीचा लाभ यामधून कोणताही शेतकरी वंचित राहू नये यासाठी वैजापूरचे तहसीलदार सुनील सावंत यांच्याशी चे- शेतकऱ्यांनी चर्चा केली. यावेळी अजय पाटील साळुंखे, पंकज ठोंबरे, बाळासाहेब जानराव, अमृत शिंदे व निवृत्ती सोनवणे यांच्यासह तालुक्यातील शेतकरी बहुसंख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.